नमस्कार, मनश्रीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मकरसंक्रांतस्पेशल अशी तिळगुळाची वडी पाहतोय आणि ही तिळगुळाची वडी तयार करण्यासाठी आपण इथे कुठेही पाक केलेला नाही, त्यामुळे पाक बिघडण्याचं टेन्शन नाही आणि वडी देखील बिघडण्याचं टेन्शन नाही, त्यामुळे अगदी सहज करता येईल अशी ही वडीची पद्धत आहे. चला सुरुवात करूया. यासाठी आपण पॅन तापवून घेतला आणि मग यामध्ये 1.5 कप गावरान तीळ घेतलेत. तर इथे हे तीळ आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचेत. तीळ हलकेसे तडतड उडायला लागले की समजायचं आपले तीळ छान भाजले गेलेत. या ठिकाणी तुम्ही गावरान तिळाचाच वापर करा, कारण यामध्ये तेल भरपूर असतं आणि खूप पौष्टिक असे हे तीळ असतात. तीळ आपले छान भाजून झालेत, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. मग आता याच पॅनमध्ये आपल्याला घ्यायचेत अर्धा कप शेंगदाणे. शेंगदाणे देखील आपल्याला कुठेही घाई न करता अगदी मंद आचेवरती छान साल तडकेपर्यंत, हलकेसे डागीपर्यंत भाजून घ्यायचे. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपले शेंगदाणे देखील या ठिकाणी भाजले गेलेत, छान डाग आले त्याच्यावरती आणि साल देखील या शेंगदाण्याची तडकायला सुरुवात झालेली आहे. तर हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता आपण याच पॅनमध्ये किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं भाजण्यासाठी अगदी 1 मिनिट ते 2 मिनिटं लागतात आणि मी एका मिनिटानंतर गॅस बंद केला आणि या पॅनच्या उष्णतेमध्येच हे खोबरं खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. तर आपलं खोबरं देखील या ठिकाणी खरपूस असं भाजून घेतलं. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हे संपूर्ण जिन्नस आपण थंड करून घेऊयात. आता हे सर्व जिन्नस आपण थंड करून घेतलेत, ते मिक्सरच्या भांड्यात घालून यांची पूड तयार करून घेऊ. तर सुरुवातीला मी शेंगदाण्याची साल काढून ते शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात घातलेत. आता आपण हे पल्स मोडवरती फिरवून घेणार आहोत आणि अगदी खूप बारीक पावडर न करता भरड अशा स्वरूपात आपण ह्याची पूड तयार करून घेतली आणि आता ही पूड मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता शेंगदाण्याची पूड आपली तयार करून झाली आहे. यानंतर आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत तीळ. तर या ठिकाणी हे जे तीळ घातलेत ते आपण अगदी थंड करून घेतले, त्यामुळे हे तीळ मिक्सरला फिरवताना ते देखील पल्स मोडवरती फिरवून घ्यायचे, म्हणजे खूप बारीक पावडर न होता थोडेसे तीळ आणि थोडं याचं पूड असे भरड अशा स्वरूपात आपण हे छान पूड तयार करून घेतली आणि ही प्लेट देखील आपण बाजूला ठेवूया. आता आपण या ठिकाणी भाजून घेतलेलं जे खोबरं होतं ते छान कुरकुरीत झालं आणि ते मी अशा पद्धतीने हातानेच कुस्करून घेतलं, म्हणजे अगदी बारीक हे खोबरं तयार करता येतं. तर इथे आपले सगळे जिन्नस छान वाटून झालेत मिक्सरला. यानंतर आपण वडी करण्यासाठी, वडी थापण्यासाठी एका बटर पेपरवरती थोडं तूप घालून ते छान ब्रशच्या साहाय्याने पसरवून घेतलं. आता आपण पाक न करता फक्त पॅनमध्ये गूळ वितळवून घेणार आहोत. यासाठी पॅन छान तापल्यानंतर मी यामध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि तुपामध्ये आपण या संपूर्ण मिश्रणासाठी 1 कप गुळाचा वापर या ठिकाणी केलेला आहे. तर 1 कप गूळ मी बारीक चिरून यात घातलेला आहे. नेहमीच्याच वापरातील हा गूळ आहे, चिक्कीचा वगैरे गूळ नाही आहे. तर रोजच्या वापरातील हा गूळ या तुपामध्ये छान परतवून घेऊया. सुरुवातीला हा गूळ हळूहळू मेल्ट होतो, नंतर ह्याचं पाणी सुटतं. तर तो मेल्ट झाल्यानंतर, संपूर्ण पाणी झाल्यानंतर जास्त शिजला जाऊ नये किंवा पाक होऊ नये म्हणून आपण यामध्ये 2 चमचे पाणी घातलं आहे. पाणी घातल्यामुळे याचं मिश्रण देखील छान लवकर पटकन तयार होतं आणि पातळ असं मिश्रण मिळतं. त्यामुळे गूळ जास्त शिजला जात नाही आणि वड्या देखील कडक होत नाहीत. तर 1-2 मिनटं आपण ह्या गुळामध्ये जे थोडेसे खडे आहेत ते पूर्णपणे वितळून घेऊया आणि अगदी पातळ असं मिश्रण झालं आणि बुडबुडे यायला लागले की मग आपण या मिश्रणामध्ये जे भरड वाटून घेतलेले संपूर्ण तीळ आणि शेंगदाणे आहेत ते घालणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी पातळ अशा स्वरूपात ते गुळाचं पाणी झालेलं आहे. यामध्ये मी सुरुवातीला तिळाची भरड घातली, त्यानंतर शेंगदाण्याची भरड पावडर यात घातली आणि नंतर आपण जे भाजून घेतलेलं कुरकुरीत असं खोबरं बारीक करून ते यात घातलेलं आहे. आता हे संपूर्ण गूळ आणि वडीचं मिश्रण छान मिक्स करून घेऊया. अगदी अर्ध्या मिनिटामध्ये हे मिश्रण या गुळामध्ये छान एकजीव होतं आणि सतत फिरवायचं आहे, सतत आपल्याला या ठिकाणी चमचा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे हे गूळ छान या मिश्रणामध्ये शोषला जातो आणि त्याची गोळा तयार व्हायला लागतो. तर जसा जसा गोळा होतो तसा तसा तो घट्ट व्हायला लागतो आणि चिकट तो पळीला. तर या ठिकाणी मी गोळा तयार करून घेतला. गोळा तयार व्हायला लागल्यानंतर आणखी 1 मिनिट मिश्रण छान शिजवून घेतलं. त्यानंतर ते बटर पेपरवरती घालून त्याला चौकोनी असा आकार दिला. बटर पेपर भरल्यामुळे आपल्याला या ठिकाणी या वडीला छान असा आकार देता येतो, कुठेही हाताला चटके वगैरे बसत नाहीत. आणि तुमच्याकडे जर उलत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही याला शेप देऊन घेऊ शकता आणि याचे छान मिश्रण थापून घेऊ शकता. तर इथे संपूर्ण वडीचं मिश्रण जे आहे ते अगदी छान असे थापलं गेले. वरतून मी किसलेले बदाम घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा तीळ तेही नाही घातले तर खोबऱ्याचे असे किसलेले थोडेसे लांब काप देखील घातले तरी छान दिसतात वडीवरती. तर अगदी सुरेख असे हे वडी आपली या ठिकाणी तयार होते. आता ते थोडंसं प्रेस करून आपण यामध्ये छान थापून घेऊयात, म्हणजे ते वडी कापल्यानंतर देखील निघणार नाहीत. तर इथे एक 5 ते 6 मिनिटासाठी आपण ही वडी छान थंड होण्यासाठी ठेवूयात बाजूला. आणि वडी 6 मिनिटानंतर पाहिली तर पूर्णपणे थंड झाली आहे. ती आता आपण कापून घेत आहोत. तर इथे वडी कापताना कुठेही ती जड जात नाही, अगदी सहजतेने ही वडी कापली जाते.
आणि छान अशा वड्या मी या ठिकाणी पाडून घेत आहे. तर अगदी सोपी अशी ही पद्धत आहे ज्यामुळे आपलं मिश्रण देखील बिघडत नाही आणि त्यामुळे वड्या देखील छान अशा स्वरूपात थापल्या जातात आणि वड्या देखील आपण छान कापू शकतो, कारण या ठिकाणी आपण कुठेही पाक केलेला नाही, त्यामुळे पाक बिघडण्याचंही टेन्शन नाही आणि वडी तुटण्याचं किंवा मऊ राहण्याचं देखील ते टेन्शन नाही. तर इथे पाहू शकता एक वडी मी तुम्हाला दाखवत आहे, अगदी खुसखुशीत सहजतेने अगदी दोन बोटाने देखील मोडता येईल एवढी खुसखुशीत ही वडी तयार झालेली आहे, ती तुम्हाला मी दाखवली. तर आजची आपली ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या पद्धतीने तुम्ही तिळगुळाची वडी नक्की करून पहा, म्हणजे अगदी सहजतेने ही वडी तुम्हाला तयार करता येईल आणि कुठेही पाक करण्याचं टेन्शन नसल्यामुळे वडी कुणालाही सहज बनवता येईल इतपत सोपी अशी ही पद्धत आहे. आणि या पद्धतीने वडी केल्यानंतर तुमची वडी कशी तयार झाली ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास तो तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. मनश्रीज रेसिपी या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आता आपण भेटूया छानशा अशा रेसिपीसोबत पुढील भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.